उद्धव ठाकरे यांची सभा खोपोलीत पार पडली. या सभेला मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि नागरिक सुद्धा उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी मोदी सरकारचा समाचार घेतला. अनेक योजना कशा फसव्या आहेत आणि भाजप कशा पद्धतीनं देशात, राज्यात राज्य करतं हे जनतेला सांगण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आला. मात्र आमदार महेंद्र थोरवे, खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांचा समाचार मात्र उद्धव ठाकरे यांनी घेतला नाही. मात्र कर्जतच्या शिवसैनिकांना अपेक्षा होती उद्धव ठाकरे यांनी आमदार खासदारांवर ते बरसतील, मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडून तसं काहीच झालं नाही. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये थोड्या प्रमाणात नाराजी आणि निराशा दिसून येते आहे. कारण शिवसैनिकांना आमदार खासदार यांचा समाचार घेतील आणि शिवसैनिक जल्लोष करतील असं शिवसैनिकांना वाटत होतं. मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडून फारसं महेंद्र थोरवे आणि खासदार बारणे यांच्यावर मात्र टीका झाल्याचे दिसून येत नाहीये. VikasNama, Karjat.